हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अनंत व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष, अनंत चतुर्दशी व्रत शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. या व्रतासंबंधीचा संदर्भ जो आहे तो श्री गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय बेचाळीसवा. मित्रांनो, ज्ञानाचा तपश्चर्येचा गर्व ज्यावेळी माणसाला होतो, दान आपण करतो, दान धर्म पण आपसात करतो, ते कुठे बाहेर जायला नको कोणाकडे. क्रोध अतिभयंकर हा आपल्या अनावर होतो, नियंत्रणाच्या बाहेर होतो. अशा वेळी क्रोधामध्ये आपण काय करतो, करून बसतो हे आपल्याला कळत नाही. अहंकार, एखाद्या गोष्टीचा आपल्याला खूप अहंकार होतो. देवा धर्माबद्दल तुच्छता बाळगतो आपण. ते इत्यादीमुळे मानवाचा सर्वनाश होतो. मित्रांनो, मानव योनी पुन्हा प्राप्त होणे कठीण जाते. इतर योनीत मात्र खूप हाल होतात. म्हणूनच या व्रताचा महिमा भगवान विष्णू आहेत. भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिराला हे अनंत व्रत गेलेले राजवैभव परत मिळवण्यासाठी सांगितले होते. राजाने ते मोठ्या श्रद्धेने विधिवत केले. म्हणून भगवंताच्या कृपेने गेलेले सारे वैभव राजाला परत मिळाले. त्याच्याकडे सुख समृद्धी पुन्हा नांदू लागली. मित्रांनो, अनंत चतुर्दशी व्रत एक कौटुंबिक व्रत आहे. सलग चौदा वर्षे करावे लागते. असोच्च नियमांचे पालन मात्र करावे. हे व्रत आपणास कोणी करण्यास सांगितल्यास आपण आनंदाने करावे. पण हे जो कोणी करत असेल त्यांच्याकडून चौदा गाठींचा दोरा विधिवत घ्यावा लागतो. किंवा आपणास अचानकपणे असा चौदा गाठींचा दोरा कुठे सापडला तर हे अनंत चतुर्दशीचे व्रत आपण चौदा वर्षांसाठी सुरू करू शकता. त्याआधी जरी आपल्याला प्रचिती आली तरी ते चौदा वर्ष पूर्ण करणे आहे मित्रांनो. याचे नंतर उद्यापन देखील आहे मित्रांनो. कुटुंबातील कोणाही व्यक्तीने हे व्रत घेतले असेल तर पुढे ही परंपरा चालू ठेवावी लागते. खंड पडल्यास अनंताचा कोप होऊ शकतो. असलेले ऐश्वर, धन संपत्ती नष्ट होऊ शकते. उदाहरणार्थ श्री गुरुचरित्रातील कौंडिल्य व सुशीला या पती पत्नीचा जीवन चरित्रावरून लक्षात येते मित्रांनो. कथा मोठी आहे, त्यामुळे या ठिकाणी मी तो देऊ शकत नाही. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला मुख्य देवपूजा आटोपल्यावर आपल्या देवघराशेजारी साफ केलेल्या धुतलेल्या स्वच्छ जागेवर एक पाट व चौरंग मांडा. यावर नवे कोरे पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरा. सभोवती रांगोळी काढा. दोन कलश मांडा राशीवर धान्याच्या. यात स्वच्छ ताजे पाणी भरा. एकात गंगेचे व दुसऱ्यात यमुनेचे पाणी समजावे. त्यावर झाकण ठेवा. या झाकणात प्रत्येकी एक एक चौदा गाठीचा रेशमी दोरा आपल्याला ठेवायचा आहे. तो तांबड्या रंगाचा असेल तर अतिउत्तम. चतुर्भुज विष्णूचे ध्यान करून त्यांची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. कलसाच्या समोर मध्यभागी एक दर्भाचा सात फण्यांचा शेषनाग बनवून ठेवायचा आहे. याच्या समोर आपणास सापडलेला वा कोणा व्रत व्रत्याकडून व्रतकर्त्याकडून आपणास घेतलेला दोरा ठेवा. शेषनाग अर्थात अनंत अर्थात भगवान विष्णू समजून याची प्राणप्रतिष्ठा करून सोळा उपचारांनी पूजा करावी. यावर पुरुष सुक्ताचा अभिषेक अवश्य घ्यावा मंत्राचा. शक्यतो ही पूजा पंडितामार्फत केलेली उत्तम, कारण प्राणप्रतिष्ठा आली मित्रांनो. या व्रतात चौदा या संख्येला अनंत महत्व आहे. भोपळ्याचे चौदा घारगे, चौदा वडे, चौदा लाडू, चौदा करंजा, चौदा अनारसे इत्यादींचा असा नैवेद्य घरी बनवून दाखवावा मित्रांनो. मित्रांनो, पूजेनंतर पुरुषांनी उजव्या हातात तर स्त्रियांनी डाव्या हातात हा चौदा गाठीचा दोरा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत बांधावा. मित्रांनो, अशा प्रकारे या व्रताची सांगता करावी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.